मित्रांनो, मी एक तुम्हाला आज अनुभव सांगणार आहे. आता माझे बरेचसे जे फ्रेंड सर्कल आहे, आज ज्यांच्यासोबत मी YouTubeवर अगोदर काम केलं, ते म्हणतात, "भाई, तू मराठी में वीडियो बनाता है ना, तेरे वीडियो पे व्यूज आते हैं ना कुछ आता है, ज्यादा से ज्यादा कितने आते हैं? 100, 50, ज्यादा से ज्यादा 150, इससे बढ़कर तुम्हारे वीडियो पे व्यूज ही नहीं आते. और तू वीडियो बनाता है, कंट्रोवर्सी पर जो वीडियो बनाता है तो उस पर ज्यादा व्यूज आते हैं. वो तुम्हारे मराठा आरक्षण पे वीडियो रहते हैं तो उस पर ज्यादा व्यूज आते हैं. उधर के तुम राजसत्ता, राजकारण, जैसे चीफ मिनिस्टर या कोई मिनिस्टर पे ऊपर वीडियो बनाता है तो उस पर ज्यादा व्यूज आते हैं, मगर तू अपने यूट्यूब के बारे में जानकारी देता है तो उस पर व्यूज ही नहीं आते. तो ऐसा क्यों है? तेरे पास यूट्यूब की इतनी फास्ट अपडेट आती है कि यूट्यूब इंडिया भी इंस्टाग्राम और ट्विटर पे पोस्ट नहीं करता, इससे पहले तेरे पास अपडेट आती है. तेरे इंफॉर्मेशन पे हमने यूट्यूब चैनल ग्रो किए, अभी हमारे पास दो दो तीन तीन यूट्यूब चैनल है, मगर तू खुद का एक मराठी यूट्यूब चैनल ग्रो नहीं कर पा रहा. इतने दिनों से 1K subscriber नहीं हुए तुम्हारे." तो भाई, आता मी काय सांगू त्यांना की माझ्या व्हिडिओवर व्ह्यूज काय येत नाहीत? आपल्या मराठी क्रिएटरचा असो किंवा मराठी कलाकार असो, जे पिक्चरमध्ये काम करतात, त्यांचं एकच रडगाणं आहे. आपण क्रिएटर म्हणतात की माझ्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नाहीत आणि मराठी कलाकार म्हणतात की मराठी पिक्चरला थिएटर भेटत नाही. पण मराठी युट्यूबर बी खूप आहेत, म्हणजे खूप नाही आहेत, थोडेफार आहेत की ते वर्ल्ड फेमस आहेत. आणि आपले मराठी पिक्चर पण लय नाही आहेत, पण आहेत जे जगप्रसिद्ध झालेले आहेत किंवा त्यांना थिएटर भेटलेले, पूर्ण देशामध्ये ते पिक्चर चाललेले आहेत. महाराष्ट्रामध्ये तर भरपूर चाललेले आहेत, जसं जसं नटसम्राट असो, काकस्पर्श असो, सैराट असो, मी शिवाजीराजे भोसले बोलतो हे पिक्चर असो, हे पिक्चर भरपूर चाललेले आहेत आणि याला थिएटर पण भेटलेले. पण हे पिक्चर चालले का? कारण त्या पिक्चरमध्ये दम होता म्हणून ते चालले. तसं आपल्या व्हिडिओचं पण असतं. आपल्या व्हिडिओमध्ये जर करता दम असेल तर आपला व्हिडिओ चालतो आणि व्हिडिओमध्ये जर दमच नसेल आपल्या तर आपला व्हिडिओ काय चालणार आहे? म्हणून आपल्याला विचार करावा लागणार की आपली ऑडियन्स काय आहे आणि आपल्याला व्हिडिओ कसा बनवायचा आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की थंबनेल, थंबनेल काय म्हणतात नेहमी? आता थंबनेलचं सांगायचं झालं मित्रांनो, तर आपण एखाद्या कंपनीचं कोणतेही प्रोडक्ट घेतो, अगोदर काय पाहतो? जे वस्तू घेणार आहेत आपण त्या वस्तूचं कवर पाहतो. ते कवर जितकं अट्रॅक्टिव्ह आहे तितकं आपल्याला ती वस्तू आपल्याला आवडते. तसंच आपल्या व्हिडिओचं पण असतं. आपल्या व्हिडिओचं काय असतं? थंबनेल म्हणजे आपल्या व्हिडिओचं कवर आहे आणि आपण जे व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत तेच आपल्या थंबनेलवर क्रिएटिव्हिटी दाखवणार आहेत किंवा एकदम व्ह्युअर्सने त्याला क्लिक करावं अशा प्रकारे आपण त्याला दाखवत असतो. तर मित्रांनो, आता माझा प्रश्न राहिला की मी हिंदीमध्ये चॅनल ओपन करायला पाहिजे किंवा हिंदीमध्ये मी शिफ्ट व्हायला पाहिजे. त्यांचं म्हणणं खूप आहे. मला बरेचसे युट्यूबर म्हणतात की बाबा, मराठी में छोड दे तू, मराठी में कुछ नहीं रखा. मात्र मी त्यांना काय सांगू? माझी मराठी, हां, मी मराठीमध्ये तेवढं फास्ट बोलू पण शकत नाहीये. मला मराठीमध्ये बोलताना थोडासा मी अडगळतो. हिंदी मला फास्ट जमते. पण माझी इच्छा आहे की मी मराठीमध्ये चॅनल ठेवावं. मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा, मी मराठीमध्ये ठेवू की हिंदीमध्ये चॅनल बनवू दुसरं ते.